जर मत मागायला गेला आणि एखादा विरोधी असला नाही मत देणार, बाबा दिलं द्यायचं नाही द्यायचं तुझा अधिकार आहे, मागायचा आमचा अधिकार आहे, असं करून पुढे जावा. नाहीतर नाही देत ना, जा गेला उडत. ते उडत गेला तर तुम्ही राहाल तिथंच, उमेदवार जाईल उडत. मी पण सारखं सकाळी उठल्यावर सातला बाहेर पड भेटायला लागतो, तेव्हाच बर्फ डोक्यावर ठेवतो, म्हणतो चिडायचं नाही, चिडायचं नाही, चिडायचं नाही, आवाज चढवायचा नाही, चढवायचा नाही, चढवायचा नाही. खरोखरीच नम्रतेनं वागा, कुठेही काही उर्मटपणा दाखवू नका. ती महाराष्ट्र संस्कृती आहे, नम्रता महाराष्ट्राची परंपरा आहे. एक सांगतो, जे प्रवक्ते आहेत, जे उद्याच्याला कॉर्नर सभा घेणार आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीच्या निमित्तानं किंवा शहरामध्ये सभांच्या निमित्तानं, ग्रामीण भागामध्ये देखील सभांच्या निमित्तानं जाणार आहेत, वादग्रस्त वक्तव्य आणि वादग्रस्त कृती ही कृपा करून टाळा. आपल्याला आपल्या चारी उमेदवारांना मताधिक्य वाढवायचंय. बोलायला जाताना तुमच्या माझ्या बोलण्यानी आपल्या उमेदवारांचं मत घटणार नाही, ही खबरदारी फार काळजीपूर्वक त्या ठिकाणी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आपण सार्वजनिक आपलं वर्तन हे नम्रतेचं ठेवलं पाहिजे. जर मत मागायला गेला आणि एखादा विरोधी असला नाही मत देणार, बाबा दिलं द्यायचं नाही द्यायचं तुझा अधिकार आहे, मागायचा आमचा अधिकार आहे, असं करून पुढे जावा. नाहीतर नाही देत ना, जा गेला उडत. ते उडत गेला तर तुम्ही राहाल तिथंच, उमेदवार जाईल उडत. तसलं काही करू नका. मी पण सारखं सकाळी उठल्यावर सातला बाहेर पड भेटायला लागतो, तेव्हाच बर्फ डोक्यावर ठेवतो, म्हणतो चिडायचं नाही, चिडायचं नाही, चिडायचं नाही, आवाज चढवायचा नाही, चढवायचा नाही, चढवायचा नाही. मित्रांनो, गमतीचा भाग नाही, खरोखरीच नम्रतेनं वागा, कुठेही काही उर्मटपणा दाखवू नका. ती महाराष्ट्र संस्कृती आहे, नम्रता महाराष्ट्राची परंपरा आहे. आपल्याला सत्तेचा दर्प आहे असं कुठल्याही परिस्थितीत केंद्रात राज्यात आपलं सरकार असल्यामुळं आपल्या वागण्यात बोलण्यात वाटता कामा नये, लोकांना वाटता कामा नये, याचं भान सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे, शेवटच्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे आणि स्टेजवर बसणाऱ्या सर्वांनी पण ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर लोकांशी जोडून घ्या, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांनाही सोबत घ्या. आपल्या पुणे जिल्ह्यात, पुणे शहरात अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना आहेत, त्यांनाही त्यांचा मान सन्मान, त्यांचाही प्रतिष्ठा त्या ठिकाणी ठेवून त्यांना सोबत आपण घेऊ आणि घेतलं पाहिजे. फोन आणि समाज माध्यमात काळजी घ्या, आचारसंहितेचं पुरेपूर पालन करा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याकडनं कुठली चुकभूल होऊन देऊ नका. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद विदर्भामध्ये पंतप्रधानांच्या सभांना आणि आपल्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना सगळ्यांना मिळालेला आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि आपली महायुती सर्वांची मिळून आहे. जर एखाद्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्यांनी एखाद्या पक्षाच्या की बाबा उमेदवार आपला समजा शिवसेनेचा आहे आणि तिथल्या मतदारसंघात राष्ट्रवादीचे कोण काही कार्यकर्ते काम करत नाही, तर त्याचा परिणाम राष्ट्रवादीचा उमेदवार जिथं असेल तिथं होऊ शकतो. त्याच्यामुळं कुठेही आपल्या तीनच खुणा महाराष्ट्रात आहेत. एक म्हणजे कमळ, दुसरं म्हणजे घड्याळ आणि तिसरं म्हणजे धनुष्यबाण. हे गोष्ट लक्षात ठेवा. या तीनच खुणा कुठेही गेल्यानंतर त्या मतपत्र मशीनमध्ये पाहायला मिळाल्या पाहिजेत. आणि आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी घड्याळ आहे, एका ठिकाणी धनुष्यबाण, एका ठिकाणी कमळ आहे. हे मतदारांच्या पर्यंत पोहोचवलं पाहिजे. देशातल्या बहुसंख्य मतदारांना मोदी साहेबांना मतदान करायचंय, परंतु त्यावेळेस महायुतीचा जो उमेदवार आहे त्याची खूण ही मोदींना ते मत मिळणार आहे असं काम आपल्याला करावं लागेल. त्याबद्दलची जागरूकता कार्यकर्त्यांनाही दाखवावी लागेल. वरवर करून चालणार नाही, अशा प्रकारची खबरदारी आपण सर्व सहकारी मित्रांनी ह्या मेळाव्याच्या निमित्तानं घ्यावी. आज आपल्या जिल्ह्यामध्ये एकनाथराव शिंदे जरी मेळाव्याच्या आणि सभेच्या निमित्तानं आले असले, महायुतीचे प्रमुख म्हणून आलेले असले तरी ते शेवटी राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.